लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिक्कीममध्ये दरड कोसळल्यानं आपत्ती निर्माण झाली खरी, मात्र नाशिकहून गेलेले सर्व पर्यटक सुखरूप असल्याचं समाधानकारक वृत्त आहे. वाहतुकीचा खोळंबा झाल्यामुळे प्रवासी हळूहळू पुढे सरकतायत, तर कोणाच्याही जीवाला धोका नसल्याचं टूर अँड टुरिस्ट व्यावसायिकांकडून सांगितलं जात आहे. मुसळधार पावसामुळे सिक्कीममध्ये दरड कोसळली असून त्यामुळे देशातील अनेक पर्यटक या ठिकाणी अडकलेले आहेत. नाशिकहून गेलेले देखील अनेक पर्यटक अडकल्याचं वृत्त आहे. मात्र सर्वजण सुरक्षित आहेत, तर काही जण तेथून बाहेर देखील पडलेले आहेत असं पर्यटक व्यावसायिकांनी सांगितलंय. या संदर्भात तान या पर्यटन व्यावसायिक संघटनेचे माजी अध्यक्ष दत्ता भालेराव यांनी अधिकची माहिती दिली.
सिक्कीम म्हणजे गंगटोक ते बागडोगरा या रस्त्यावरती थोडा रस्ता पूर्ण तिस्ता रिव्हरच्या बाजूबाजूने असतो आणि डोंगर भुसभुशीत असल्यामुळे लँडस्लाईड हे तसं रेग्युलरच आहे. पण आता काय झालं आहे की माली आणि रिबुजोहरा या दोघांच्या मध्ये दोन ठिकाणी स्लाईड लँडस्लाईड झाला आहे. रस्ता पूर्ण गायबच झाला आहे. पण असं कोणी तिथे अटकलेलं नाही. जे लोक अटकलेत ते हॉटेलवरती आहेत किंवा एअरपोर्टवरती आहेत. आणि मग त्यांना काय होतं की असं फिरवून मोठा चक्कर, जे रस्ता चार ते पाच तासात आपण क्लिअर करायचो त्यासाठी बारा तेरा तास लागत आहेत. आणि लोक बागडोगरा म्हणजे एअरपोर्टवरती सिलिगुडीजवळ जो बागडोगरा एअरपोर्ट आहे तिथे पोहोचत आहेत. मोस्टली लोक हे एक तर त्यांच्या हॉटेलला आहेत किंवा एअरपोर्टला सिलिगुडीला आलेले आहेत. आणि प्रशासनाने सिक्कीम गव्हर्नमेंटने असेल किंवा वेस्ट बेंगाल गव्हर्नमेंटने असेल सगळ्या प्रकारच्या यंत्रणा राबवलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने पण कडक पावले उचललेले आहेत आणि लोकांना सुखरूप आज उद्यापर्यंत सगळ्यांना सुखरूप घरी आणतील. मात्र कुठे रस्त्यात अटकलेत आणि गाडीत बसलेत असं कुठेही नाही आहे. लोक फक्त लांबच्या चक्कर मारून येत आहेत एवढंच आहे. मात्र सगळे पर्यटक सुखरूप आहे, व्यवस्थित आहे आणि सगळे दोन दिवसात आपल्या आपल्या घरी पोहोचून जातील.
दरम्यान सिक्कीममधील बागडोंगरा ते गंगटोक या रस्त्यावरती दोन ठिकाणी लँडस्लाईड झाल्यामुळे रस्ता बदलण्यात आलाय. थोडंसं लांबून यावं लागत आहे. तर कॅलिपोंग मार्गे वाहतूक सुरळीत सुरू आहे, परंतु काही अडचणी नाही. सगळे लोक योग्य ठिकाणी पोहोचलेले आहेत. नाशिकचे जवळपास तीस ते चाळीस लोक वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण कुणी कुठे अडकलेले नाही. फक्त रस्ता आणि अंतर वाढलं असल्याची माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.